इथं या वावराच्या मालकाला बोललोय त्यांना की सगळी पोरं कुठेतरी सावली शिफ्ट करू, कारण आता इथं जर 100 मीटर हल्ला झालाय तिथं मग काय एखादी घटना होऊ शकते. ते सगळे कामात आहेत लोक, घाबरून गेले ते सगळ्या महिला.
जवळच ना, जवळ इथं किती रेडियस आहे? 100 मीटर पण अंतर नाही.
त्याला रक्त लागले
भाऊ विषय होणार नाही.
तो करणार कार्यक्रम.
काही ना काय ते आता प्रत्येक ठिकाणची घटना तशी झालेली संदीप भाऊ. एक दिवस घटना झाली का 8-10 दिवसात ऐकायलाच भेटते दुसरं. आणि इथं जर असं असं ही परिस्थिती असेल तर काय सांगते बिबट्या तो कुठं अटॅक करू शकतो.
चला हो, निघालो.
हं? तुम्ही सोडतो जेव्हा कुठं असता तुम्ही? सोबत सोबत राहताना वेगवेगळ्या ठिकाणी बसायचं नाही कोणी कुठं कुठं बांधाने कोपऱ्याने. हा, सगळ्यांनी एकत्र सोबत असायचं.
सगळ्यांनी एका जागी थांबायचं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही लक्ष ठेवता ना मधून मधून एक जण.
ऐका, सगळी पोरं एका जागी ठेवी जात तरी बी त्यांचं म्हणणं आहे मॅडम.
त्यांना सांगितले हा कांदा
हा.
आज की कधीपासून सुरू येतो सर? 3 महिने झाले तुम्ही इथे. 1.5 महिन्यात बिबट्या बघितला होता इथं? इथं नाही ना? हा, पण तरी ह्या एरियात बिबट्या आहे. काय मुलांना सगळ्यांना एका ठिकाणी ठेवायचं, बांधावर बिंदावर एकट्या एकट्याने बसायचं नाही, बारकी बारकी पोरं घेऊन. काय तहान लागली तरी नाही बसायचं आणि हे झालं तरी बसायचं नाही. टोळीच्या मागे मागेच तुम्ही राहिलं पाहिजे. थोडं ऊन लागलं तरी हरकत नाही, त्यातल्या त्यात आई बाबांच्या सोबत सोबत राहायचं. काय हा नाही, पण वेळ सांगून येत नाही ना. तुम्ही सगळेजण कामात असाल, गुंग असाल, मागे काय झालं तर कोण आहे? तुम्ही एक जण पट्टा धरताना तुम्ही पण पट्टे असे धरत जा की पोरं मध्ये असतील. काय चल.
का काम करायचं बुवा असं मग झोपडी करून देते एकदा काढून, काय करावा.
मग आता काय करायचं, पोरं जवळ ठेवायची का?
मग आता जवळच व्हावं लागेल त्यांना, जवळच व्हावं लागते.
हम्म?
नाही कामावरची नाही का पोरांवरची तर असे राहते ना, मग काय करावं.